ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते जननायक शिक्षण महर्षी, ज्यांनी शिरपूर तालुक्यात पहिलीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत फार्मसी, इंजिनिअरिंग, आता मेडिकल क्षेत्रात सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे कॉलेजेस आणून शिरपूरला एक शैक्षणिक हब बनवलं. त्याच्यामुळे हजारो मुलं शिरपूर शहरात शिकून आज मोठमोठ्या पदांवर कार्यरत आहेत, या ठिकाणी शिकतात, जे मोठमोठे क्लास लावू शकत नाहीत. अशा विद्यार्थ्यांना नववी दहावीपासून स्पर्धा परीक्षांचे ज्ञान व्हावं, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेतील परीक्षांचे ज्ञान व्हावं, यासाठी दोन हजार तेरा पासून आपण हा मार्गदर्शन वर्ग भाईसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त राबवत असतो.
भाईसाहेब यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांनी आपल्यासाठी जे काही केलं आहे ते शब्दांच्या पलीकडे आहे. त्यांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन माझं जे काही आहे मनोगत ते मी व्यक्त करते. स्पर्धा परीक्षेचं म्हणायचं म्हटलं की खूप टफ जर्नी असते, आपल्याला बऱ्याच वेळेस निराशाही येते वगैरे, तर त्यावेळेस खंबीर तुम्हाला एक सपोर्ट सिस्टम पाहिजे. मग सपोर्ट सिस्टम तुमचे आईवडील असू शकतात, फॅमिली मेंबर्स असू शकतात किंवा तुमचे फ्रेंड्स असू शकतात. यावेळेस हे लोक आपल्याला जाणीव करून देतात की नाही, खरंच तुझ्यामध्ये करायची क्षमता आहे वगैरे असं. मग आलोय परत ज्या समाजामधून आलोय तर त्या समाजाला काहीतरी देणं लागतं आपलं. तर मग ते मेन त्यांच्यासाठी एका गरीब व्यक्तीच्या एका गरीब व्यक्तीचंही काहीतरी आपल्याला काम करता आलं तरी आपल्याला आयुष्याचं समाधान असं झाल्यासारखं वाटतं. म्हणून माझं आधीपासून स्पर्धा परीक्षा आणि लोकांची सेवा, पब्लिक सेक्टर असा माझा आधीपासूनचा निर्णय होता की.
एम पी एस सी आहे, राज्यसेवेची परीक्षा एक कंडक्ट करते, बाकीची कंबाईनची एक परीक्षा असते. तर राज्यसेवेची परीक्षा द्यायचं म्हटलं तर तीन स्टेजेस राहतात. एक प्रिलिम राहते, मेन्स राहते आणि इंटरव्ह्यू राहते. प्रिलिम्समध्ये तुम्हाला एक जनरल स्टडीजचा पेपर राहतो, तो दोनशे मार्क्सचा राहतो. सी सॅटचा पेपर राहतो, त्याच्यात आपण जे स्कॉलरशिप वगैरेला करतो तर ते सी सॅटच्या पेपरमध्ये राहतं, टू हंड्रेड मार्क्सचं. मग त्याच्यापैकी आपलं ओ बी सी ओपन कॅटेगरीनुसार आपला कट ऑफ लागतो. एकदा प्रिलिम क्लिअर झाली, बऱ्यापैकी कधी रेशो सांगायचं म्हटलं तुम्हाला तर पाच सहा लाख लोक प्रिलिमसाठी फॉर्म भरतात. त्यानंतर दहा हजार वगैरे समथिंग असे मेन्ससाठी क्वालिफाय होतात. मेन्सला क्वालिफाय झाल्यानंतर आणि कधी वर्षाची प्रत्येक वर्षी ॲड निघते, तर वर्षाची बघायला गेलं तर शंभर दोनशे जागांसाठी, दोनशे तीनशे वगैरे अशा जागांसाठी ओव्हरऑल ॲड काढतं जे राज्य शा शासन आहे एम पी एस सी, तर ते ॲड काढतं. मग तुम्हाला त्याच्या तीनपट तुम्हाला इंटरव्ह्यूला हे केलं जातं. मग एक दोनशे लोकांचं कधी सिलेक्शन असे ॲड काढले तर सहाशे लोक वगैरे असं ते इंटरव्ह्यूला घेतात. म्हणजे खरंच सांगायचं म्हटलं तर कॉम्पिटिशन खूप आहे. या गोष्टी मेन ते झालं. त्याच्यानंतर मेन्सचा पॅटर्न सांगितला तर मेन्समध्ये एक पेपर राहतो, सब्जेक्टिव्ह राहतो, इंग्लिश मराठी. त्याच्यामध्ये तुम्हाला ट्वेंटी फाय मार्क्सचा एसे लिहा लिहावा लागतो. फिफ्टीन मार्क्सचा तुम्हाला प्रिसाईज राहतं, ते आपण वन थर्ड करतो ना शॉर्ट प्रिसाईज, ते राहतं. परत एक आहे की इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेशन, असे फिफ्टी इंग फिफ्टी इंग्लिशसाठी फिफ्टी मराठीसाठी असं आपल्याला एसे टाईप पेपर राहतो, डिस्क्रिप्टिव्ह पेपर. त्याच्यानंतर दुसरा पेपर राहतो ग्रामरचा राहतो. फिफ्टी क्वेश्चन्स राहतात इंग्लिशचे, इंग्लिश ग्रामरवर फिफ्टी क्वेश्चन्स, मराठी ग्रामरवर फिफ्टी क्वेश्चन्स, असे हंड्रेड मार्क्सचा तो पेपर राहतो. त्यानंतर जी एस वन राहतो, जनरल स्टडीज वन. त्याच्यात आपल्याला इतिहास येतं, भूगोल येतं, महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा इतिहास, प्राचीन मध्ययुगीन वगैरे असं, भूगोल भारताचा, महाराष्ट्राचा भूगोल, परत भारताचा भूगोल, मग सोसायटी वगैरे त्याचे पण, आणि ॲग्रिकल्चर जे राहतं कृषी वगैरे त्याच्यावर काहीतरी प्रश्न राहतात. जी एस टूमध्ये आपल्याला ॲक्च्युली आता एवढा अभ्यासात नाही आहेत, राज्यशास्त्र म्हणून एक राहतो, पॉलिटी, मग आपलं गव्हर्मेंट कशी चालते वगैरे, प्रेसिडेंट, पार्लमेंट वगैरे याच्यावर ते प्रश्न विचारले जातात. जी एस थ्रीमध्ये आपल्याला जे वेगवेगळ्या महिला, ट्रायबल लोकं आहेत वगैरे, ह्या यांच्यासाठी काय काय स्कीम्स वगैरे राबवले जातात, याच्यासाठी मग आपल्याला ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटचा एक पेपर राहतो एच आर डीचा. जी एस फोर म्हटलं पेपर तर जी एस फोरमध्ये आपल्याला इकॉनॉमी जे राहतं, इकॉनॉमीवर प्रश्न विचारले जातात आणि सायन्स अँड टेक जे राहतं त्याच्यावर प्रश्न विचारले जातात. हे प्रत्येक याच्यात दीडशे क्वेश्चन्स राहणार राहतात, दीडशे क्वेश्चन्स, प्रत्येक क्वेश्चनला एक एक मार्क असं राहतं. सध्याचा पॅटर्न सांगते मी तुम्हाला. आणि निगेटिव्ह मार्किंग वन फोर्थ राहतं. मग याचं जी एस फोर ओव्हरऑल पूर्ण हे पेपर झाल्यानंतर एक सर्टन कट ऑफ लागतो प्रत्येक कॅटेगरीसाठी.
मग त्यानुसार तुम्ही मेन्स क्वालिफाय झाले की नाही यावर तुमचं नाव एक लिस्ट पब्लिश होते. मग त्याच्यानंतर जे ते क्वालिफाय झाले त्याच्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यू दिली जाते. इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला तीन लोकं राहतात पॅनलमध्ये, एक I A S राहता, एक I P S राहता आणि एक मेम एम पी एस सीचे मेंबर राहता. मग त्याच्यावर मला माझं जेव्हा दोन हजार वीसच्या परीक्षा नायब तहसीलदारच्या परीक्षेच्या वेळेसचा जेव्हा इंटरव्ह्यू होता तर मला त्यांनी शिरपूरविषयी विचारलेलं. शिरपूरचं आपलं वॉटर कन्झर्वेशनचं आहे पॅटर्न, ते खूप फेमस आहे, मग त्याच्याविषयी तुम्ही काय तुम्हाला काय माहिती आहे वगैरे असं विचारलं. मग त्याच्याविषयी भाई साहेब वगैरे त्यांच्याविषयी पण भरपूर प्रश्न विचारले, शिरपूरमध्ये काय आहे वगैरे, कसं करायचे काम, काय आहे फेमस काय आहे वगैरे असं विचारलं. मग तुम्ही चालू घडामोडी याच्यावर पण तुम्हाला प्रश्न विचारले जातात की आता काय काय चालू आहे. परत असं नाही की फक्त महाराष्ट्र लेवलचंच, तुम्हाला राष्ट्रीय लेवलवर काय काय चालू आहे, कोणती इश्यू होत आहे, इंटरनॅशनल लेवलवर तुम्हाला जे वॉर चालू आहे त्यांच्याविषयी पण तुम्हाला विचारलं जातं. एक स्वतःचं एक काहीतरी मत तुम्हाला प्रेझेंट करता आलं पाहिजे या गोष्टींविषयी विचारा. आणि मग फायनल कट ऑफनुसार हे सर्व मार्क्स कॅल्क्युलेट करून फायनल कट ऑफनुसार तुम्हाला रँकिंग वगैरे भेटते आणि मग त्याच्यानंतर तुमचं नाव पब्लिश होतं. म्हणजे ओव्हरऑल असं पूर्ण अभ्यास करायचं म्हटलं तर मिनिमम कितीही तुम्ही सिन्सिअर असला दोन वर्ष तुम्हाला लागतात. एक वर्ष अभ्यास करायला पूर्ण प्रॉपर सिलेबस समजून घ्यायला आणि दुसरं वर्ष येतं परीक्षा द्यायला. असं माझं सांगायचं म्हटलं की मी दोन वर्ष तेव्हा करत होते, तेव्हा मी ॲक्च्युली पहिली ते बारावी कधी असा फर्स्ट रँक सोडला नव्हता, अभ्यासूच होते मी लहानपणापासून. पण मग बारावी नंतर हे परीक्षा याच्यात जेव्हा आली मी स्पर्धा परीक्षा, तेव्हा मला अपयश वगैरे येत आलं, तर तेव्हा घरचे माझ्या पाठीशी उभे होते की नाही ठीक आहे, जितकंही वर्ष लागतील तू कर, आम्ही आहे वगैरे असं. त्यांनी कधी असं लग्नाचा प्रश्न नाही येऊ दिला. परत दुसऱ्या गोष्टी म्हणायचं म्हटलं तर तुम्हाला आयुष्यात काय काय गोष्टी इम्पॉर्टंट आहे, तर एक तर सर्वात पहिले की तुम्ही खूप सिन्सिअर राहायला पाहिजे. आपल्याला आईवडील एवढं सर्व फायनान्शियल कंडिशन वगैरे कोण
भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल नाही गड्या.